स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवेकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आपण आज गुढीपाडवा या दिवसा या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे याबद्दलची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. गुढीपाडवा या दिवसापासून हिंदू धर्मानुसार नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी श्रीराम नवरात्र व चैत्र नवरात्र प्रारंभ होते. म्हणून चैत्र नवरात्रापासून रामनवमीपर्यंत आपल्याला श्रीरामरक्षा पठण करायचे आहे. चैत्र नवरात्रापासून ते चैत्र पौर्णिमेपर्यंत घरातील सुवासिनींनी कुलस्वामिनीची सेवा म्हणून दुर्गा सप्तशतीचे पाठ आपल्याला करायचे आहेत. तर पाठ कोणत्या स्वरूपात करायचे, कोणी सात दिवस करा, कोणी चौदा करा, कोणी एकवीस करा, अशी पारायणे आपल्याला करायची आहेत. ती तुम्ही दोन दोन म्हणून नाही करू शकता किंवा चौदाही करू शकता. सात दिवसात चौदा असं पारायणे करावीत. गुढी उभारण्याच्या आधी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, त्याला ब्रह्मध्वज नमस्तुते सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्ते सिम प्राप्ते. ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास आपला नमस्कार असो. सर्व प्रकारचे फळ मला मिळू दे. या वर्षामध्ये माझ्या हाताने माझ्या समाज व घरामध्ये नित्यमंगल व्हावे ही प्रार्थना आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला करायची आहे. आणि आपल्याला संरक्षण करण्यासाठी, आपल्या घराचे संरक्षण करण्यासाठी चैत्र गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व सेवेकऱ्यांनी वडाच्या झाडाची तीन इंच लांबीची मुळी आणायची आहे आणि रंगारी हिरडा या दोन वस्तू कुटुंब प्रमुखाने किंवा कुटुंब प्रमुख जर सेवा करत असतील तर चांगलीच गोष्ट आहे, पण जर ज्या घरात पुरुष सेवा करत नाहीत, महिला करतात, तर महिलांनीही केलं तरी चालेल. आणि रंगा झाडा वडाच्या झाडाची दोन तीन इंच लांबीची मुळी आणि रंगारी हिरडा आपल्याला या दोन वस्तू घ्यायच्या आहेत उजव्या हातामध्ये. या घेऊन आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. नंतर आपल्या केंद्रात जी पोटली मिळते बघा, आपल्या केंद्रामध्ये आता काल कोणी बघितलं असेल किंवा आजही पोटली मिळते, एक लाल कलरची आणि एक पिवळ्या कलरची. लाल आणि पिवळ्या दोन्ही आपल्याला त्या घरी घेऊन यायच्या आहेत. त्यामध्ये ही जी तीन इंच लांबीची मुळी झा वडाच्या झाडाची आहे ती आणि रंगारी हिरडा हे त्यात लाल पोटलीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. पण त्याच्या आधी त्याच्यावर पंचोपचार पूजा करायची आहे. ती या वस्तू आपल्याला आपल्या केंद्रात जी पोटली मिळते त्या केंद्रातून ती लाल रंगाची पोटली घेऊन यायची. त्या वस्तूवर त्या वस्तू पाटावर ठेवून त्या सर्व वस्तू लाल पोटलीमध्ये पंचोपचार पूजा करून घ्यायची आणि आपल्या घरा घराच्या प्रवेशद्वाराच्या आतून उजव्या बाजूस आपल्याला बांधायची आहे. या तोडग्यामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार, बाधा, संकटे त्यापासून संरक्षण होतेच.
आणि या उपायामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार, बाधा, संकटे यापासून तर सुटका होते, संरक्षण होते. आणि त्याचबरोबर आपल्याला धन धनधान्य समृद्धीकारक तोडगा म्हणजे त्याचप्रमाणे अजून एक पिवळी पोटली आपल्याला केंद्रातून मिळते. त्या पोटलीचं पोटलीला पंचोपचार पूजा करायची व ती पोटली उजव्या हातात घेऊन सर्व श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. तिला गुगुळाचा धूप देऊन स्वयंपाकघरात, पण स्वयंपाकघरात शक्यतो न बांधलेलीच योग्य. जर कोणी मांसाहार करत असेल तर त्या ठिकाणी ही पिवळी पोटली आपल्याला बांधायची नाही आहे. तर तुम्ही देवघराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये पिवळ्या दो दोऱ्याने ती पो पोटली आपल्याला बांधायची आहे. आणि ती पोटली बांधत असताना आपण आपल्या जेव्हा आपण देवघराच्या ईशान्य कोपऱ्यात जेव्हा ती बांधतो त्यावेळेला स्वामींचा जप करायचा आहे आपल्याला. आणि याच दिवशी बघा कडुनिंबाचा पाला, फुलं, हिंग, जिरे, मिरे, ओवा, गूळ याचं मिश्रण करून त्याचं आपल्याला ते मिश्रण आपल्याला सगळ्यांना घरातल्यांना प्रसाद म्हणून सेवन करायचे आहे. कडुनिंब हे अमृतापासून उत्पन्न झालेले असल्याने ते जंतुनाशक आहे, आरोग्यदायी आहे. त्याचे सेवन हे आपल्यासाठी खूप चांगले आहे. नित्य जर आपण ते उपाशीपोटी जर सेवन केलं तर शरीर सुदृढ होतं, निरोगी होतं राहतं, अनेक रोगावर त्याचा उपयोग होत असतो. आणि सर्व शुभकार्याचा मंगल मुहूर्त पाडवाच होय, म्हणून या दिवशी कोणत्याही नवीन कार्याचा शुभारंभ करावा. फक्त विवाह आणि उपनयन म्हणजे मुंज या याच्यासाठी हा मुहूर्त नाही आहे. आणि आपल्याला चैत्र शुद्ध प्रतिपदेस ब्रह्मध्वजारोहण कर करायचं आहे, म्हणजेच गुढी उभारायची आहे. सूर्योदयापूर्वी एक चांगली वेळूची काठी घेऊन त्यास तेल लावून गरम पाण्याने त्याला आंघोळ घालायची म्हणजे स्नान घालायचं. या काठीस हळदी कुंकवाचे पट पट्टे ओढायचे. त्यानंतर निमुळत्या टोकावर केशरी रंगाचं एक वस्त्र आपल्याला घडी करून ठेवून द्यायचे आणि त्याच्यासोबतच कडुलिंबाचा पाला, चाफ्याच्या फुलांची माळ, साखरेचं कंकण, गाठीची माळ या गोष्टी एका सूत्राने पक्क्या बांधून त्यावर कलश सदृश एखादे पात्र ठेवायचे. म्हणजेच काय, आपल्याला तांब्याचा तांब्या आपल्याला त्याच्यावर ठेवायचा आहे. आणि आपल्या घराच्या समोर म्हणजे आपल्या प्रवेशद्वाराच्या समोर ती गुढी आपल्याला उभी उभारायची आहे. आणि नैवेद्यासाठी आपल्याला जे आपल्याकडून होईल ते करावं. आणि शक्यतो पुरणपोळीचाच नैवेद्य असतो गुढीला, जे पण कोणाकोणाच्या घरी खातात नाही खात, कोणाला चालतं कोणाला नाही चालत, तर त्या हिशोबाने तुम्ही आपला नैवेद्य गुढीला दाखवायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या स्वामी महाराजांच्या सर्व सेवा उद्यापासून ज्यांनी सुरू केलेल्या नसतील त्यांनी त्यासाठी उद्याची वेळ ही खूप चांगली आहे. उद्याचा शुभारंभ करा सेवेला. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.